hi hello namskar, swagat ahe tumcha माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अनुश्रीच्या गमती. तर बघा, आज होता संडे. खरं तर बाहेर पाऊस पण चालू आहे, पण घरात बसून बसून खूप बोर झालं होतं, म्हणून मग आम्ही फिरायला गेलो होतो. तर बघा, इथं पुण्यात ना खूप छान असं राधाकृष्णाचं मंदिर आहे, मग आम्ही तिथं गेलो होतो. अगदी उत्तम असं मंदिर आहे. बघा, इथं ना अगदी एंट्रन्सलाच मंदिराच्या ना त्यांचं हॉटेल आहे. तिथं पण खूप छान छान असं नाश्ता प्रकार मिळते. ते आम्ही पाठीमागच्या वेळेस गेलो होतो, पण ह्यावेळेस काय आम्ही दुपारी गेलो असल्यामुळं ना तिथं काही नाश्ता वगैरे केलेला नव्हता. त्यानंतर आम्ही पुढं गेलो होतो. बघा, अगदी छान छान असं स्टॉल लागले जिथून आपण वस्तू खरेदी करू शकतो. त्यानंतर आम्ही पुढे गेलो होतो. अगदी लांबपर्यंत चालत जावं लागतं. आर्यन आणि आर्यनचे पप्पा पुढे पुढे गेले होते आणि मी पाठीमागून व्हिडिओ शूटिंग करत होती. तर बघा, तिने माझ्याजवळ असल्यामुळे ना मला व्हिडिओ शूटिंग व्यवस्थित करता आलेलं नाही, त्याबद्दल खरं तर क्षमस्व आहे. पण हा मंदिर ना अगदी मस्त आहे, अगदी डोळ्याची पारणं फिटावे ना अशा प्रकारचं मंदिर आहे. इथं काहीतरी खरं तर कार्यक्रम होता आणि खरं तर इथं संडेला ना खूप गर्दी राहते. कार्यक्रम असल्यामुळे आज जरा जास्तच गर्दी होती. खरं तर संडे असल्यामुळे आणि इथं गर्दी राहत असते आम्हाला माहिती असल्यामुळे आम्ही दुपारीच गेलो होतो. बघा, इकडं ना अगदी बुक स्टॉल होता. इथं छान छान प्रकारची भक्ती मार्गाचे असे काहीतरी ना बुक्स उपलब्ध आहेत. ते आम्ही पाठीमागच्या वेळेस बघितले होते मग आणि इथूनच खरेदी पण केली होती. पण ह्यावेळेस काही आम्ही बुक्स घेतले नाहीत. तिथून इकडं बघा, लेफ्ट साईडला गेलं ना एकदम मस्त असं त्यांनी ना एकदम मस्त म्हणजे म्हणतात ना उत्कृष्ट रचना केली ना त्याप्रकारे इथं पिण्याच्या पाण्याची सोय किंवा चप्पल ठेवण्याची सोय. त्यानंतर इथं बाहेरून आलेल्यांना किंवा असं असताना तर पाणी, हात पाय धुण्याची सोय अगदी उत्तमरित्या केली आहे ना. त्यानंतर बघा, इथं अगदी खालच्या साईडला ना कालिया, पहिला इथं नव्हतं ते, आता त्यांनी आता छान केले. तिथं ना कालिया नागाची अशी छान अशी प्रतिमा साकारली आहे. खरं तर माझ्या आर्यनला ती खूप आवडली होती, तो तिथंच थांबला होता बराच वेळ. बघा, शेषनाग असा ना म्हणजे बऱ्याचपैकी कृष्ण त्याच्यावर असा झोपलेला आहे अशी प्रतिमा आहे. त्यानंतर बघा, आम्ही बऱ्याच वेळा तिथेच फोटो वगैरे काढले. खरं तर फोटो काढूच दिले नाहीत मुलांना, कारण तो नागच तो त्याला खूप आवडला होता, तो तेच बघत बसला होता. मग एक दोनच फोटो क्लिक केले आणि तिथून आम्ही वरती जायला निघालो तर वरती पण भरपूर गर्दी होती, त्यामुळं मग व्हिडिओ शूट करता आला नाही. खरं तर गर्दीत आम्ही दोघं पण हरवलो होतो. अरे नारायणचे पप्पा पुढे गेले होते आणि मी आणि माझी दीदी पाठीमागच राहिलो होतो. बऱ्याच वेळानंतर ते आम्हाला सापडले. त्यानंतर मग आम्ही व्हिडिओ करण्याचा नाद सोडून दिला होता खरं तर. मी तिथून ना मग परत आलो. असं इथून वरती जायचं, एका साईडून वरती जायचं आणि एका साईडून खाली यायचं, असं अगदी मस्त रचना केली ना. आणि आतमध्ये तर पाहिलं ना राधाकृष्ण एवढी छान प्रतिमा आहे आणि सजावट तर एवढी भयानक आहे ना, खूप म्हणजे खूप मस्त वाटते. अगदी डोळ्याची पारणं म्हणते ना फिटते, ते इथे आल्यावरच समजतं. अगदी लाईटीची रोषणाई तर एवढी छान आहे ना, खरं तर संध्याकाळची इथं ना खूप मस्त वाटत असेल. त्यानंतर बघा आम्ही इथं फोटो क्लिक केले होते आणि वरती गेलो. नंतर त्याने एंट्रन्सलाच असा काहीतरी ना नरसिंहाची प्रतिमा साकारली एंट्रन्सलाच, अगदी खूप छान आहे ती पण प्रतिमा. त्यानंतर लेफ्ट साईडनं असं प्रदक्षिणा घालून मंदिराला आतमध्ये जायचं आणि तिथं पण गर्दी असल्यामुळे मला व्यवस्थित रेकॉर्डिंग करता आलेलं नाही, त्याबद्दल खरं तर क्षमस्व आहे. पण बघू नंतर कधीतरी गेलो ना नक्की ट्राय करेन तुम्हाला दाखवण्याचा. आज गर्दी असल्यामुळं मला व्यवस्थित करता आलं नाही, तर खूप छान आहे बघा. आणि तिथंच ना बाहेर पडताना ना चरणामृत असं काहीतरी दिलं जातं, तेच आम्ही घेतलं. खरं तर इथं ना महाप्रसादाची सोय पण छान आहे, पण आम्ही काल घेतला नव्हता, पाऊस सुरू असल्यामुळं आणि आमच्याजवळ लहान बाळ असल्यामुळं आम्ही तिथं थांबलोच नव्हतो, डिरेक्टली घरी आलो होतो. बघा अगदी उत्तम, अगदी उत्तम असं छान असं केलं आहे बरं का. त्यानंतर आम्ही वरती गेलो, छान फोटो वगैरे काढले आणि मग मंदिरात ही आहे नरसिंहाची अशी प्रतिमा, मस्त आहे, एंट्रन्सलाच आहे, एकदम छान वाटते. नंतर प्रदक्षिणा घालून आतमध्ये गेलो, तिथून डिरेक्टली मग आम्ही बाहेर गेलो. खरं तर खूप छान आहे, इथं आल्यानंतरच ते समजतं बघा. त्यानंतर मग आम्हाला ना शॉपिंग पण करायची होती, म्हणून आम्ही बराच वेळ जास्त वेळ थांबलो नाही. खरं तर गर्दीमुळे आमची दीदी ना तिला सहन होत नाही, ती रडत होती, म्हणून मग आम्ही पटकन तिथून निघून आलो होतो. पण जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा इथं मंदिराच्या बाजूला ना असे सुंदर सुंदर वृक्ष लावले, ते एकदम मस्त वाटतं, म्हणजे जेणेकरून उन्हाळ्यात असं इथं बसण्यासाठी एकदम मस्त असं वाटतं, थंडावा राहतो, गारवा राहतो. खरं तर आत मंदिरात काही ना भजन कीर्तन काहीतरी चालू होतं.
छान असं. खरं तर माझ्या बाबतीत तर खूप छान, म्हणजे माझ्या पहिल्या बाळाची चाहूल ना मला इथंच लागली होती. अगदी भजन कीर्तनाला आम्ही इथं थांबलो होतो आणि मला बाळाची चाहूल इथेच लागली होती अगदी पोटात पहिल्यांदा ना माझ्या तिथं. हे बघा मंदिर राधाकृष्णाचं असं आतमध्ये आहे. त्याला ना आर्यनला माझ्या ते चाफ्याचं फूल दिलं होतं त्या पुजारींनी, तर त्याला ते खूप आवडलं होतं. तिथून आम्ही डिरेक्टली बाहेर पडलो. अशा प्रकारे होतं अगदी छान. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा नक्की आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही लाईक पण करत नाही आणि सबस्क्राईब पण करत नाही राव.